श्री गणेशाय नमः. कहाणी आदित्य राणूबाईची. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, त्यात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य फुलं दुर्वा समिधा आणण्यासाठी रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या नागकन्या देवकन्या वसा वसत. काय गं बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा, असं ब्राह्मणाने विचारलं. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही, असं ब्राह्मणाने उत्तर दिलं. तेव्हा त्या कन्या म्हणाल्या, श्रावण मास येईल त्याच्या पहिल्या आदितवारी मुकाट्याने उठावं, सचेल वस्त्रासह स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, नागवेलीच्या पानावर रक्तचंदनाने राणूबाई काढावी, रक्तचंदनाने राणूबाई काढावी, सहा सहा सुतां सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू काढावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानं फुलं वाहावीत, पूजा करावी, पानाचा विडा फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास टाळावी, सहा मास पाळावी, माघ सप्तमीच पूर्ण करावं, संपूर्णास काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकडं तूप, बोटव्याची खीर, लोणकडं तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी. आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा ब्राह्मणाने वसा केला तसा त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावू धाडलं. जाते वेळेस ब्राह्मण भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं की भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या इथं द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्यावा? दासी कराल, बटकी कराल? दासी करत नाही, बटकी करत नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेसराचा महिना आला. ब्राह्मणाने लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी ब्राह्मण समाचाराला निघाला. राजा घरी आला. लेकीनं बसायला पाट दिला, भाव पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून तसाच निघाला. प्रधानाच्या घरी आला. तिनं पाहिलं बापाला तसं तिनं बसायला पाट दिलं, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची सहा मोते आणली. तीन बापाच्या हाती दिली, तीन आपण घेतली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. तिनं चित्तभावाने ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी गेला. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा काय आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकरांना सांगितलं, मावशी मावशी घनघोर नांदत आहे, तिच्याकडे जाऊन काही दिलं तर घेऊन या. पहिल्या आदितवारी मुल पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. तुमच्या राणीत जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. तो कसा आला आहे, काय आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरले आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसदाराने घेऊन या. परसदारांनी प्रधानाच्या राणीने सांगितलं. परसदारांनी घेऊन आल्या. नाचू न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होना मोहरा भरल्या. बाबा बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा. वाटेनं आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला, तिथं आला. हातचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? देवाने दिलं, कर्माने नेलं, कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं ते पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. आगा आग दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. तुमच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितलं. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं, न्हाऊ माखू घातलं, काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली. बाबा बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झाली गोष्ट आईला सांगितली. दैवे दिलं, कर्माने नेलं. पुढं तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळीला उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या राणीनं न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं बुडवलं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरांनी घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला, हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आईनं आई ग मावशीनं दिलं पण दैवानी ते सारं नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीस सांगितला. बहिणीने तिला परसदारानं घरी नेली, न्हाऊ माखू घातली, पाटाव नेसायला दिला. प्रधानाची राणी आदितवारची कहाणी सांगू लागली. काय वसावसतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलावू धाडलं, मावशी तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, पखर आले. मला ग पापिनीला छत्र कोठली, चामर कोठली, पाईक कोठले, पखर कोठले. बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला.
राजा आला. तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेनं जाऊ लागली. तो पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही. वाटेत न एक मोळी विक्या जातो आहे, त्याला म्हणावं आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी म्हणावं आमच्या ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तसे सहा मोते राणीने घेऊन त्याला तीन मोते दिली आणि तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्तभावाने ऐकली. त्याची लाकडाची मो मोळी होती ती सोन्याची झाली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचील माचील, घेतला वसा टाकून देशील. मा उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेच गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेनं बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो राणी न सहा मोते घेऊन तीन आपल्या हाती घेतली, तीन माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, ती माळ्याने चित्तभावाने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी लागलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, तर वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांग. राणीनं त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही. एक म्हातारी होती, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. त्यामुळे चिंता करत ती बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी करू तरी काय, मी मुलासाठी रडते आहे. बरं येते. मग ती राणीकडे गेली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिनं ती चित्तभावाने ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला, डोहात बुला बुडाला होता, तो आला, सर्पाने खाल्ला होता, तो जिवंत झाला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, तर वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांग. मग राणीने तिला तो वसा सांगितला. पुढे चौथे मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. इतक्यात तिला कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही, पण कारण डोळा मासांचा गोळा, हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं, पालथा होता तो उताना केला. सहा मोते होती, तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण हाती घेतली. राणीने मोह मनोभावे कहाणी सांगितली, ती त्यांना चित्तभावाने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं हे फळ, तर वसा घेतल्याचं काय फळ?
काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी गेली, स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला घरी आले. साती दरवाजे उघडले, लोह गंगाळे पाणी तापवले, षड्रस प पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला बसले. त्यांना पहिल्या घासास केक केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण या पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्वारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते. काळंच वाळं डोईचा केस, वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला मोळी केला, राजाच्या राणीला, म्हातारीला काना डोळा, मासांचा गोळा इतक्यांना. जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिद्ध परमेश्वरा, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर क्षमस्व मे.